yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. बंडोबा थंड झाले, आता मंत्री तानाजी सावंत यांचा बंडाचा झेंडा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यातील सर्वच लोकसभा मतदारसंघात सर्वच पक्षात बंडखोरी उफाळून आली आहे. या बंडोबांना थंड करण्यासाठी काही ठिकाणी यश मिळत आहे. बारामतीतील विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील यांचं बंड थंड झालं. माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे धैर्यशील मोहिते पाटील आणि मोहिते पाटील कुटुंबियांचा बंडाचा झेंडा फडफडतच आहे. अशातच धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांनी भाजपा, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी या महायुतीचे उमेदवार अर्चना पाटील यांच्या विरोधात बंडाचं निशाण फडकावलं आहे. उस्मानाबाद मतदारसंघाची जागा भाजप कोट्यातील होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमदार राणा पाटील पराभूत झाले आणि शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर विजयी झाले. यावेळेस I A S अधिकारी प्रवीणसिंग परदेशी यांना उतरण्याचा भाजपकडून प्लॅन करण्यात आला, मात्र तो अचानकच रद्द झाला. त्यामुळे ही जागा राष्ट्रवादीच्या कोट्यातून भाजपचे आमदार असलेले राणा पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना देण्यात आली आहे. या ठिकाणी ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील या दीर भावजयांमध्ये लढाई होईल. यात ओमराजे जिंकतील असाच अनेकांचा अंदाज आहे. अशातच उमेदवारीचा दावा करणारे पालकमंत्री तानाजी सावंत यांना डावलल्यानं त्यांच्या समर्थकांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे राजीनामे पाठवून दिलेत. सोनारी इथं साखर कारखान्यावर आज तानाजी सावंत बैठक घेणार असून पुढील दिशा ठरणार आहे. त्यामुळे सावंत यांचं बंड थंड होणार की Solapur च्या तापमानाप्रमाणे अधिक तीव्र होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. काल राज्यातील सर्वाधिक असं त्रेचाळीस पूर्णांक एक अंश तापमान Solapur आत नोंदवल्यानं आज किती तापमान होईल याची चिंता. गेल्या वेळेस राष्ट्रवादीकडे असलेली साताऱ्याची जागा भाजपनं घेतली असून तिथून उदयनराजे भोसले यांना उमेदवारी, तर नाशिकची जागा भाजपाऐवजी राष्ट्रवादीला देऊन तिथून छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याचे महायुतीचे नियोजन. चैत्री यात्रा कालावधी आणि गुढीपाडव्याच्या दिवशी पंढरीतील श्री विठ्ठलाचं मुखदर्शन पहाटे पाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत चालू राहणार. ज्योती मेटे यांनी सहकार विभागाच्या अप्पर निबंधक पदाची स्वेच्छानिवृत्ती घेऊन शरद पवारांनी उमेदवारी न देता ऐनवेळी बीडची उमेदवारी बजरंग सोनवणे यांना दिल्यानं मेटे आता वंचित बहुजन आघाडीमधून लढणार.
पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाच्या कैद्यांना तुरुंगातून सोडता येणार असल्याच्या शासन निर्णयामुळे दोन हजार सात पासून तुरुंगात असलेल्या कुख्यात डॉन अरुण गवळीची सुटका होणार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
माढ्यातील एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे संजय कोकाटे यांनी केला शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, शेतकऱ्यांच्या पिकासाठी भीमा नदीकाठी दररोज सहा तास वीज पुरवठा सुरू राहील. Maharashtra तील अवघड जागेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी घेणार सभा, अठरा ते चोवीस सभा होण्याची शक्यता. नाशिकच्या जागेसाठी शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे आणि राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांचा हट्ट कायम, अद्याप तोडगा नाही. पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत कलकुंडवार यांनी घेतली Solapur जिल्ह्याची दुष्काळी आढावा बैठक आणि प्रशासनाला दिल्या विविध सूचना. काँग्रेस Maharashtra प्रभारी रमेश चेन्निथला म्हणाले, आमच्याकडे आता कार्यकर्त्यांना चहा पाजायला देखील पैसे नाहीत. लोकसभा निवडणुकीसाठी आजवर जाहीर झालेल्या जागांपैकी भाजपचे अठ्ठावीस टक्क्यांपेक्षा जास्त उमेदवार इतर पक्षातून आलेलेच. Solapur आत चंद्रदर्शन झालं तर बुधवारी, नाही तर गुरुवारीच होणार रमजान ईद. कल्याणमधून श्रीकांत शिंदे हेच लोकसभेचे उमेदवार असणार, देवेंद्र फडणवीसांकडून थेट घोषणा.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
दुसऱ्या टप्प्यात राज्यातील आठ मतदारसंघात तीनशे बावन्न उमेदवारांपैकी दोनशे नव्याण्णव उमेदवारांची अर्ज वैध. इस्रायल पॅलेस्टाईन संघर्षावर भारताचे संयुक्त राष्ट्राच्या ठरावाच्या बाजूने मतदान. पॅलेस्टाईनच्या आत्मनिर्णयाच्या अधिकाराला पाठिंबा. आता बँकेत जाण्याची कटकट मिटणार. युपीआयच्या मदतीनं पैसे खात्यात जमा करता येणार. आरबीआय आणणार नवीन यंत्रणा. आम्ही दोस्तीचा हात पुढे करायला अजूनही तयार. नाना पटोलेंची पुन्हा प्रकाश आंबेडकरांना ऑफर. पुण्यात तिहेरी लढत होणार. उमेदवारांकडून तगडी तयारी सुरू. मुरलीधर मोहोळांच्या विजयासाठी भाजपचा मेगा प्लॅन.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
राजकीय घडामोडींना वेग. सोनाई ग्रुपचे सर्वेसर्वा असलेल्या माने कुटुंबियांनी घेतली फडणवीसांची भेट. जयंत पाटील म्हणाले, माने पवारांचे कट्टर समर्थक. ज्योती मेटेंच्या गाठीभेटींना वेग. आधी वंचितकडून उमेदवारीची चर्चा, आता इफ्तार पार्टीत मनोज जरांगेंना भेटल्या. Solapur आत भीषण पाणी टंचाई. उजनी धरण मायनस सदोतीस पूर्णांक शून्य नऊ टक्क्यांवर. पवार गटाकडून मोहिते पाटलांची उमेदवारी जवळपास निश्चित. रामराजे निंबाळकरांच्या छुप्या मदतीची चर्चा सुरू. खासदारकी सहकार सम्राटांची मक्तेदारी नाही, सांगलीला बदल हवाय. संजय राऊतांचा संजय काका पाटलांवर पलटवार.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.